जून महिना सुरू झाला की शाळेचा डब्बा हे एक मोठं टेन्शन आईच्या डोक्यावर असतं. त्यामुळे मुलांना रोज रोज डब्यासाठी काय द्यायचं, डब्यामध्ये दिलेला पदार्थ मुलांना आवडेल की नाही, मुलं संपूर्ण टिफिन संपवतील की नाही, असे एक ना अनेक प्रश्न प्रत्येक आईला पडलेले असतात. म्हणून आज इथे मी ही एक मस्त अशी पौष्टिक आणि वेगळ्या प्रकारची रेसिपी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आज इथे आपण हे मस्त असे खमंग आणि कुरकुरीत बटाट्याचे आप्पे बनवणार आहोत. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात हे बनवून तयार होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात उपलब्ध असलेल्या साहित्याचा वापर करून आपण हे बनवलेले आहेत. फक्त मुलांच्या टिफिनसाठीच नाही तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा हे बनवू शकता. बटाट्याचा वापर करून आपण हे बनवलेले असल्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील याची मला खात्री आहे. चला तर मग पटकन आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आप्पे बनवण्यासाठी सुरुवातीला इथे बघा मी एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतला, त्यानंतर त्याची साल काढून हातानेच बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. उकडून घेतलेला बटाटा आपल्याला वाटीने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे मग आपलं साहित्याचं प्रमाण चुकणार नाही. बटाटा आपल्याला किसून वगैरे घ्यायची गरज नाहीये, हातानेच आपल्याला त्याला थोडंसं स्मॅश करून घ्यायचं. यामध्ये जरी थोडेसे बटाट्याचे तुकडे शिल्लक राहिले तरी देखील आप्पे खाताना ते दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात. आता यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर एक चमचाभर किसलेलं आलं, अर्धा चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सोबतच यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. यानंतर इथे बघा मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरवर फिरून घेऊ शकता. तर या इथे मी ज्या वाटीने मोजून एक वाटी उकडलेला बटाटा घेतलेला होता त्याच वाटीने मोजून एक वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. आता घेतलेले सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आज इथे आपण दही किंवा सोड्याचा वापर न करता हे मस्त असे पौष्टिक आप्पे बनवणार आहोत. तर हे बघा हे सगळं साहित्य व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपण ज्या वाटीने मोजून एक वाटी रवा आणि एक वाटी उकडलेला बटाटा घेतलेला होता त्याच वाटीने मोजून मी यामध्ये एक वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर याला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी यामध्ये घालत असताना खूप जास्त पाणी एकदाच आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये, तर ज्या वाटीने मोजून रवा आणि उकडलेला बटाटा घेतला होता त्याच वाटीने मोजून सुरुवातीला आपल्याला एक वाटी इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि छान सरसरीत असं याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा हे जे बॅटर आहे ते आणखीनही घट्ट आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखीन पाव वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. म्हणजेच हे बॅटर बनवण्यासाठी आपल्याला सव्वा वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. पाणी घातल्यानंतर याला व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी याला चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे.
तर पाण्याचं प्रमाण थोडंफार तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, त्यामुळे पाण्याचा अंदाज घेऊनच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर या इथे तुम्ही बघू शकता छान असं हे आप्याचं बॅटर आपलं या ठिकाणी बनून तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये घातलेला रवा चांगला भिजावा याकरता अवघ्या पाच मिनिटासाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता रवा व्यवस्थित भिजलाय, त्यामुळे हे मिश्रण आणखीन फुललेलं आहे. याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि दोन मिनिटासाठी याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आप्पे आणखीन खमंग लागावेत याकरता तुम्ही यावर जिरी, मोहरी, तीळ, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी घालू शकता. पण मी आज इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे आप्पे बनवणार आहे. आप्पे बनवण्यासाठी इथे बघा मी आप्पे पात्र गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. याला एक चमचाभर तेल घेऊन ब्रशने सगळ्या खाण्यांना व्यवस्थित लावून घ्यायचंय. तेल व्यवस्थित लावून घेतलं की त्यानंतर चमच्याने आपल्याला हे जे बॅटर आहे ते आप्पे पात्राच्या प्रत्येक खाण्यामध्ये घालून घ्यायचंय. तर आप्प्यांचं बॅटर या खाण्यामध्ये घालून घेत असताना सुरुवातीला कडेने आपल्याला आप्प्याचं बॅटर घालायचं आहे आणि त्यानंतर मधल्या खाण्यांमध्ये हे बॅटर घालायचं आहे. याचं कारण असं की मधल्या खाण्यांमधले आप्पे जे आहेत ते लवकर भाजले जातात आणि त्यामुळे ते करपू शकतात. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, गॅस मध्यम करायचा आहे. आता यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला एका बाजूने आप्पे तीन ते चार मिनिटासाठी चांगले खरपूस भाजून घ्यायचे. तीन ते चार मिनिटानंतर बघा मी यावरचं झाकण काढलं तर आप्प्यांची वरची बाजू थोडीशी कोरडी झालेली आहे. आता याला ब्रशने आपल्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग आप्पे आपण वरच्या बाजूने भाजण्याकरता पलटी केल्यानंतर ती बाजू देखील व्यवस्थित छान अशी खरपूस भाजली जाईल. तर इथे बघा मी ब्रशने तेल लावून घेतलं. आता याला आपण पलटी करून घेऊयात. तर हे बघा छान असे सोनेरी रंगावरती आप्पे आपले मस्त खरपूस असे भाजले गेलेले आहेत. सगळे आप्पे आपल्याला चमच्याच्या मदतीने असे उलटवून घ्यायचे आणि आप्प्यांची वरची बाजू देखील आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी झाकण न ठेवता मस्त अशी तांबूस रंगावरती खरपूस अशी आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर हे बघा जवळपास सात ते आठ मिनिटासाठी इथे मी हे आप्पे छान असे कुरकुरीत होईस तोपर्यंत तांबूस रंगावरती चांगले भाजून घेतलेले आहेत. मध्यम गॅसवरती आप्पे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे मग ते आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत. तर अशा रीतीने घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या साहित्यात अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात हे छान असे खरपूस कुरकुरीत आप्पे बनवून तयार केलेले आहेत. हे वरून छान कुरकुरीत होतात आणि आतमधून बघाल तर छान असे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होतात. खायला अतिशय छान लागतात, खमंग लागतात. आता या सारख्याच पिठाचा वापर करून तुम्ही याचे उत्तप्पम सुद्धा करू शकता, ते सुद्धा खायला खूप छान लागतात.
हे बटाट्याचे आप्पे तुम्ही एखाद्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा अगदी नुसतेच खायला सुद्धा हे आप्पे खूप छान लागतात. तर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी हा एक उत्तम असा पर्याय आहे. तर तुम्ही देखील हे मस्त खमंग कुरकुरीत बटाट्याचे आप्पे नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीज जर का तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.